नमस्कार. आज मी एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण सगळ्यांशी संवाद करणार आहे. आपण सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये विधानसभा इलेक्शन्स त्याची डेट्स जाहीर झालेली आहे आणि वीस नोव्हेंबरला त्याच्यासाठी मतदान होणार आहे. मतदान आपली डेमोक्रेसीने दिलेला एक मोठा हक्क आहे, पण माझ्या मताने हे हक्क असून एक फार मोठी जबाबदारी आहे. आपण आपल्यासाठी एक सरकार निवडणार आहोत जो आपले भलेसाठी एक सोशल वेलफेअर गव्हर्नमेंट आपण निवडणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुमचं मत अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय मोलाचं आहे. तर मी आपण सगळ्यांना आवाहन असा करते की काहीही परिस्थिती असो, वीस नोव्हेंबरला आपल्या मतदानाची जबाबदारी आपण नक्की पार पाडावे. मतदान करण्यासाठी आपण सिनियर सिटीजन्स आहात किंवा फर्स्ट टाईम वोटर्स आहात किंवा you are person with special abilities, आपण सगळ्यांसाठी शासनाने सोय करून दिलेली आहे आणि आपण सगळ्यांचं मतदान अतिशय महत्त्वाचं आहे. मतदान करण्यासाठी शासकीय नोकर असो किंवा कामगार असो, सगळ्यांसाठी सोय करण्यात आलेली आहे. त्यांना पूर्ण दिवसाची सुट्टी किंवा किमान काही तास सुट्टी देऊन, पूर्ण पगार घेऊन सुद्धा सुट्टी घेऊन आपल्याला मतदान करण्याचा हक्क शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. तो कायद्याप्रमाणे आपला हक्क आहे. तर परत मी आपण सगळ्यांचे आवाहन असे करते की स्टुडंट्स असो, फर्स्ट टाईम वोटर्स असो, स्त्री पुरुष, सिनियर सिटीजन्स, आपण सगळे मतदान करावे आणि आपल्या स्वतःचे भलेसाठी जो जो सरकार आपण निवडणार आहोत त्याला त्याची सिलेक्शनमध्ये आपला हातभार लावावे.